काठापर्यंत. छान अशी पातळ लाटून घ्यायची पोळी. आणि नंतर मग काठ लाटायची पोळीची.
असे झाले.
तर एक दोन पोळ्या बनवलेल्या आहेत मी आणि तिसरी पोळी चाललेली आहे. इथं पाहू शकता पुरण. हे म्हणजे काल केलेलं होतं मी रक्षाबंधनला आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक. छान पातळ लाटून घ्यायची. आता लाटायची झाली आहे पोळी. तर पोलपटावर, पोलपट बारीक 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 पोळ्या होतात पोलपटवर, नाही तर पोलपटवरच करत असते मी.
हाय म्हणा, हाय हाय म्हणा.
हा, या पुरणपोळी खायला गरमागरम. तेल लावून घेते आता. छान अशी आपली पोळी फुगलेली आहे. आणि दोन्ही साईडने अशी छान मस्त झालेली आहे, लाटण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. फुल गॅस केलेला आहे पोळी भाजायला.
छोटाच घ्यायचा आणि पुरण जास्त भरायचं आणि पातळ कणिक करायची, पातळ मळायची कणिक पोळ्याची, म्हणजे पोळ्या आहेत ना छान अशा होत्या आता. तर उंड्यापेक्षा जास्त पुरण घ्यायचं. तर आज खूप गरम होतंय, पाहू शकता. हा उंडा पुरणपोळीचा भरून घ्यायचा आहे करून.
कोण कोणाला पुरणपोळी आवडत नाही?
तर कोणाकोणाला अशी गरमागरम पोळी आणि तूप आवडतं कमेंट करून सांगा.
नवीन चॅनल लाईक सबस्क्राईब.
नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे पिठे ना, हे जे उरले, हे खूप जास्त उरलं तर कट करून टाकायचं. बघा मी पोळी करून दाखवत आहे. आणि एकदम थोडंसं पीठ मळलं ना तर खूप जास्त पोळ्या होत्यात. कणिक एकदम थोडीशी मळलेली आहे, कारण आपल्याला कणिक खूप जास्त लागतच नाही पोळी करायला. असा हा उंडा करून घेतलेला आहे मी पोळी लाटण्यासाठी. आता ही लाटून घेते. तर आधी मधी लाटायची, नंतर मग दसणीने लाटायचं. चालतं. थोडं एकदम सोपे आहेत. ज्यांना कोणाला येत नसेल ना तर पोळी छान लागते खाताना. माझ्याकडून उलथनच हे झालं इथं, पण काही नाही. छान मस्त भाजून घ्यायची, खायला खूप छान लागते. कच्च्यावाणी नाही ठेवायची पोळी, मग खाऊ नाही वाटत. मस्त भाजून घ्यायच्या खरपूस.